आजचा abhang आहे, काय दरा करील वन, समाधान नाही जव, तरी काय तेथे असती थोडी, काय जोडी तयासी. रिंगता धावा पेवामध्ये, जोडे सिद्धी ते ठाई, काय भस्म करील राख, अंतर पाख नाही तो. वर्ण आश्रमाचे धर्म, जाती श्रम जालिया, तुकाम्हणे सोंग पाश, निरसे आस ते हित. याचा अर्थ आहे, जोपर्यंत अंतःकरण वासनाशून्य झाले नाही आणि मन समाधानी नसेल तर अरण्यात आणि गुहेत जाऊन बसला तरी का उपयोग आहे? तसे जर असते तर तेथे राहणाऱ्या पशुपक्ष्यादींना त्याचा लाभ झाला नसता का? धान्याच्या कोठारामध्ये शिरल्यावर अन्न लगेच खाता येते का? त्यासाठी अन्न शिजवायला वेळ द्यावा लागतो. अंतःकरण जर शुद्ध नसेल तर अंगाला राख फासून का उपयोग होणार आहे? वर्णाश्रम धर्माचा मनुष्याला श्रम वाटला तर त्याचा ते त्याग करतात. तुकाराम महाराज म्हणतात, हरिभक्तीच्या मार्गामध्ये इच्छाविरहित होणे महत्त्वाचे आहे. केवळ वरवरचे सोंग बंधनकारक ठरते. काही साधकांना अध्यात्मामध्ये त्वरित इच्छाप्राप्तीची आशा असते. काहींना केवळ आपण धार्मिक आहोत हे दाखवण्यासाठी कर्मकांडांचा दिखावा करण्याची इच्छा असते. काहींना संसारिक जबाबदारी कठीण वाटते म्हणून ते संसार त्यागतात आणि अंगाला राख फासतात. परंतु विषयभोग करण्याची इच्छा अंतःकरणातून जात नाही. प्रामाणिक साधकाला हे जाणले पाहिजे की हे सर्व वरवरचे उपाय केल्याने हरिभक्ती प्राप्त होत नाही. त्यासाठी भगवान श्रीकृष्णांची भक्ती म्हणजे काय हे समजून घेतले पाहिजे. भागवतमध्ये सर्वोत्कृष्ट धर्म कोणता याबद्दल सांगताना म्हटले आहे, तवै पुंसा परो धर्मो यतो भक्तिरधोक्षजे अहैतुक्य अप्रतिहता ययात्मा सुप्रसीदती. अर्थात ज्यामुळे मनुष्याला परमदिव्य अशा भगवंतांची प्रेममयी भक्ती प्राप्त होते तो अखिल मानव जातीचा परमधर्म होय. अशी भक्ती अहैतुकी म्हणजे हेतुरहित आणि अखंड म्हणजे अविरत स्वरूपाची असावी. अशा भक्तीने आत्मा पूर्णपणे प्रसन्न होतो, तृप्त होतो. तात्पर्य हे आहे की प्रत्येकाने भौतिक कामना, कर्मफलासक्ती, तर्कवितर्क, अहंकार आणि प्रतिष्ठा सोडून भगवान श्रीकृष्णाच्या प्रेममयी सेवेचे अनुसरण करावयास हवे. जय हरी विठ्ठल.